नमस्कार भावांनो, थोड्या वेळातच मौजे सातेवाडी मैदानाला सुरुवात होत आहे. तर आपला सर्वांचा लाडका रुत्समो एकादशम हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत असणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला मी सर्वांना खुशखबर देतोय. विराट जो आहे, नाशिकचा आशिक विराट, हा विराट आता मोहिलशेठ धुमाल यांच्या नियोजनामध्ये पळताना दिसणार आहे. त्यामुळे चांगलंच यश मिळेल. मागच्या मैदानात साम्राज्यासोबत हा पळाला होता, तोच हा विराट चांगलाच पळतोय. मागे विठ्ठलनांचा दिवाणे आहे, तेजा आहे, त्यांच्या सोबत देखील हा विराट पळाला होता. चांगला स्पीड आहे या विराटला. तर आता पुढे अशी बातमी आहे की हा विराट मोहिलशेठ धुमाल यांच्या नियोजनात पळणार आहे. तीन फेरीचं मैदान गाजवायला सज्ज झालेलं आहे. त्यामुळे एक चिठ्ठी देखील निघाली होती की बकासूर आणि विराट असणार. तर भावांनो, बकासूर विराट नाही आहे, तर विराटचा पैरा आपल्याला माहिती झालेला आहे. विराटचा पैरा असणार आहे तो म्हणजे बादशाह. नाशिकचाच हा बादशाह आहे. राहुल गोरे यांच्या नियोजनात पळणारा हा बादशाह आणि विराट याच्या मैदानात 100% जोडी पळताना दिसणार आहे. आणि वेगाचा शेवट सर्जा, वेगाचा शेवट सर्जाचा मी कालच सांगितलं तुम्हाला अंदाजित पैरा. दिवाणे आणि सर्जा ही घरचीच गाडी पळण्याची शक्यता आहे. मग बकासूरचा पैरा कोणासोबत? तर भावांनो, बकासूरचा पैरा असणार आहे तो फॉर्ममध्ये आहे तुफान असाच हा अपशिंगेचा चित्र्यासोबत. अपशिंगाचा चित्र्या आणि बकासूर ही जोडी आपल्याला आज पलताना दिसणार. त्यामुळे हा एक नवीनच चेहरा आहे. म्हणजेच काय, पहिल्यांदाच जोडी पलतोय बकासूर सोबत अपशिंगेचा चित्र्या आणि बकासूर. त्यामुळे नक्कीच या जोडीला गॅस लागेल आज मौजे सातेवाडी मैदानामध्ये. तीन पैरे मी सांगितले यावेळी मार्फत. एक म्हणजे विराट आणि बादशाह, दुसरा सर्जा आणि दिवाण्या, तिसरा म्हणजे बकासूर आणि अपशिंगे चित्र्या. तर तिन्ही जोड्यांना आज मौजे सातेवाडी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.